छत्रपती शिवाजी महाराज.
ए बाबू, कॅमेरा मागे घे, मागे हो. मागे हो, मागे. सुश्या, नाचू नको सुश्या.
सब पीछे सरके तो फोटो आएगा.
थोडं आपण मागे सरकलं तर चांगलं सगळे ते सगळे सगळे भैया आजा.
अनिल भैया.
मैं मैं सरक जाता, मैं सरक.
ए या मागे, सुनील राव मागे या, सुश्या मागे ये, दादा मागे या.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा
सुनील किती हलतो यार.
साहेबांचा आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप खूप.
एक मिनिट सर, सर प्लीज.
अरे आपण ते गेलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
ओके भाई.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती
सिद्धार्थ दादा, थोडा पीछे चिपकव.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा आवाज कोणाचा?
फोटो काढ मागे जा तर पुढंच राहा.
रांगोळी मोडन, रांगोळी रांगोळी पुढं वा. केस माझ्या तोंडात चालले तुम्ही माग. या बुटक्या आहे ना तुमच्या माग, जरशी माग आणि तुम्ही यायला पुढं घेऊन ना. या बुटक्या आहे ना उंच आहे. आणि मागं वा केस. नाही नाही इतकं नाही, दर्शक सारखं त्या लगेच झाल्या ना. येत आहे तुम्ही माग. या या बाई माया पुढे या या बघ. झालं ना आमचं.
ओ गोपाल भाऊ.
गोपाल.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवसेनेच्या हृदयस्थानी म्हणजे गुलमंडीवर आज गुढी उभारलेली आहे.
आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य पण आहे.
नव्या वर्षाचा संकल्प आहे. ही गुढी कशाची आहे आम्हाला सांगा.
प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली हे शिवसेना या संभाजीनगरमध्ये रुजली आणि तिथून त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी गुलमंडीवर गुढी आम्ही उभारण्याचा कार्यक्रम करतो. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी सर्वच जण आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करून जोरदारपणे त्या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवा झेंडा म्हणजे मशाल, विशाल म्हणजे मशाल जी आमची ती मशाल आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन आपली ही जागा, ही लोकसभेची जागा यशस्वीपणे जिंकणार आहोत. आणि म्हणून आज संपूर्ण संभाजीनगरवासी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, मराठवाड्यातील नागरिकांना, Maharashtra नागरिकांना शिवसेना संभाजीनगरच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, उत्कर्षाचं जावं हीच प्रार्थना करतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra सुजलाम सुफलाम आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली देशावर त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करून आज घटना बचाव, संविधान बचाव बचावण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून जोरदारपणे हिंदुस्थानाचं प्र प्रगती करावी हीच त्या ठिकाणी आमची मागणी आहे.
तुम्ही देशाचे नेते आहात, तुमचा व्यक्तिगत संकल्प काय? कारण हे वर्ष आता लोकसभा, विधानसभा सगळ्या निवडणुका आहेत, महापालिका.
नाही, आता म्हणून सांगितलं ना मी की देशावर जे संकट येत आहे संविधान बदलण्याचं, देशावर जे संकट आहे महागाईचं, देशावर जे संकट आलं बेरोजगारीचं, देशावर संकट आलं हे आजूबाजूचे क जे राज्य आहेत ते राज्यसुद्धा म्हणजे देश आहे ते आपल्यावरसुद्धा कधी कोणत्याही वेळेस हा काही करू शकतील. आज अनेक ठिकाणी जे चाललं आहे दंगले धोपे हे सगळं बंद होण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्राला प्रार्थना केली की सुजलाम सुफलाम होऊ दे, महाविकास आघाडीच्या इंडिया ग आघाडीच्या नेतृत्वाखाली येऊ दे ही प्रार्थना केली देशासाठी.
तुमचा स्वतःचा संकल्प काय?
मग स्वतः संकल्प मी सगळ्यात आधी सांगितलं, यशस्वीपणे त्या ठिकाणी हा मजबूत बालेकिल्ला जो माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला बालेकिल्ला जो उद्धव साहेबांनी नेतृत्वाखाली, अजित साहेबांनी मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मजबूतीने त्या ठिकाणी गुलमंडीवरपासून फडकणार आहे.
काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भात आले होते, त्यांनी असं म्हणाले की शिंदे सेना ही खरी सेना आहे आणि उद्धव सेना ही खोटी सेना आहे.
आता त्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं, खरं म्हणजे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः साक्षीदार होतो. माननीय शिवसेना प्रमुखांनी मला पाठवलं होतं तिथे त्यांच्या की शिवसेना तुमच्या पाठीशी आहे, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला सांगितलं होतं त्यांना जाऊन सांगा, आणि मी जाऊन मोदी साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं, मी होतो, मोहन रावले होतो, आम्ही सगळे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की मेरे तो लोग मेरे के निकालने के लिए तुले पडे हैं. नाही, काही नाही, आम्ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे, लोकसभेतसुद्धा आम्ही तुमच्यासोबत राहू हे सांगितलं. म्हणूनच त्यांना आत्तापर्यंत ते प्रधानमंत्री टिकलेले आहेत ते केवळ शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजींच्यामुळे. हा, बाकीचे कोण आहे, कोणीच नाही. धन्यवाद.
दादा,
त्यांचे बॉस काल मला भेटायला आले होते.
कॅमेरा चालू आहे साहेब, सगळ्यांचे रेकॉर्डिंग चालू आहे थोडं.
आज
हो दानवे साहेब, बोला त्यांना बोला.
बिलकुल, हा गुढीपाडवा नवीन हिंदू वर्ष या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे, या देशात परिवर्तन झालं पाहिजे, या राज्यात परिवर्तन झालं पाहिजे आणि संभाजीनगरातसुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. कारण जी हुकुमशाही माजलेली आहे, जे शेतकऱ्याच्या विरोधात, बेरोजगारांच्या विरोधात ज्या पद्धतीनं हे सरकार काम करतं, जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप करतं, मग असे पापी लोक या राज्यात आणि देशात जर काम करत असेल तर त्यांचा राजकीयदृष्ट्या मला वाटतं नायनाट होऊ दे, अशा प्रकारचा संकल्प आम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी केलेला आहे.
ओके, धन्यवाद.